मराठी सिनेविश्वातलं क्यूट कपल म्हणजे अभिनेता umesh kamat आणि अभिनेत्री priya bapat. दोघंही चाहत्यांना कपल गोल्स देत असतात. एकमेकांना नेहमीच कामात मोटिवेट करत असतात. नुकताच प्रियाचा वाढदिवस झाला. उमेशने प्रियाला खास सरप्राईजही दिलं. नात्यात मोठमोठ्या गिफ्ट्सपेक्षा अशा लहान सहान गोष्टी जास्त महत्त्वाच्या असतात आणि उमेश प्रिया एकमेकांसाठी नेहमीच अशा स्पेशल गोष्टी करत असतात. उमेशने प्रियासाठी हॉटेल रूम सजवली, शिवाय तिच्या आवडीच्या गोष्टीही आणल्या होत्या. प्रियाने नवऱ्याला thanks म्हणत कौतुकाने हा व्हिडिओ शेअर केलाय. माझ्या आयुष्यात तू आहेस याबद्दल मी देवाचे आभार मानते असं म्हणत तिने हा व्हिडिओ शेअर केलाय. तर उमेशने सुद्धा तिच्या वाढदिवशी एक पोस्ट शेअर केली होती, ज्यात त्याने सुंदर कॅप्शनही लिहिलं होतं. प्रिया, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मला योग्य शब्दात व्यक्त होता येत नसलं आणि अचूक शब्दात कौतुक करता येत नसलं तरी तुला माहीत आहे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि मला तुझं किती कौतुक आहे. तुम्हाला ही जोडी कशी वाटते आणि उमेशचं हे खास सरप्राईज तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.